हॅलो मित्रांनो, सरकारची जी योजना होती आयुष्मान योजना कार्ड याची ई केवायसी करणं कंपल्सरी झालेलं आहे. जर तुम्ही ई केवायसी केली नाहीये तर लगेच्या लगे तुम्ही ई केवायसी करून घ्या, तरच तुम्हाला पाच लाखापर्यंत मोफत उपचार गव्हर्नमेंटच्या काही हॉस्पिटलमध्ये किंवा सेमी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये तुम्हाला पाच लाखापर्यंत एक कुटुंब एका वर्षासाठी पाच लाखापर्यंत या कार्डमधून योजनेचा लाभ घेऊ शकतो. सर्वांनाच घर बसल्या कार्ड काढता येईल, ते सुद्धा ऑनलाईन मोबाईलमधून सुद्धा करता येईल, त्याचबरोबर तुम्हाला वेब पोर्टलला जाऊन सुद्धा करता येईल. मी तुम्हाला सविस्तर माहिती या ठिकाणी देणार आहे आणि पाच मिनिटांमध्ये तुमचं आयुष्मान कार्ड तुमच्या हातामध्ये असणार आहे. चला तर मग याची सुरुवात करूया. तर बघा, ही कालची न्यूज आहे. सरकारने सरळ सांगितलेलं आहे की जर तुम्ही ई केवायसी केली नाही तर तुमचा लाभ बंद होतो. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम बांधवांनो, तुम्ही लवकरात लवकर काय करा, ई केवायसी करा. नागरिकांनो, मोबाईल ई केवायसी करा, पाच लाखांचे आरोग्य कवच मिळवा. जर केलं तरच तुम्हाला मिळेल, अदरवाईज मिळणार नाहीये. तर म्हणून हा जो व्हिडिओ आहे महाराष्ट्रातील तमाम बांधवांपर्यंत, बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून या योजनेचा लाभ प्रत्येक बांधवांना घेता येईल. बरोबर. न्यूज काय समजून घेऊ. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना प्रति कुटुंब प्रति वर्ष पाच रुपये मिळणार आहे. म्हणजे वन फॅमिली, एक कुटुंब किती, पाच लाख रुपये दरवर्षी. या वर्षी पाच लाख तुम्ही वापरलं, पुढल्या वर्षी सुद्धा तुम्हाला तेच पाच लाख रुपये मिळेल. याच्यामध्ये दोन स्कीम आहे, महात्मा ज्योतिराव फुले आणि दुसरे आहे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. त्यानंतर रुपयापर्यंत उपचार व शस्त्रक्रिया सुविधा, म्हणजे तुमचा उपचार पण आहे आणि शस्त्रक्रिया सुद्धा आहे, परंतु त्यासाठी लाभार्थ्यांकडे आयुष्मान कार्ड असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमच्याकडे हे जे कार्ड आहे असणं गरजेचं आहे. हे कधी मिळणार, तुमची ई केवायसी झाल्यावरच तुम्हाला मिळेल, अदरवाईज नाही. याच अनुषंगाने प्रशासनाच्या वतीने सध्या विशेष मोहीम राबवली जात आहे. एकतीस ऑगस्ट पर्यंत ही मोहीम राबवली जात आहे. म्हणजे एकतीस तारखेच्या आत तुम्हाला कोणत्याही हालतीत हे करायचं आहे. याचं जर तुम्ही केलं नाही तर थोडंसं होऊ शकतो की टाइम पिरियड पुन्हा वाढू शकतो. म्हणून लवकरात लवकर, जितक्या लवकर होईल तुम्ही तितक्या लवकर काय करा, ई केवायसी करून तुमचं आयुष्मान कार्ड डाउनलोड करून घ्या. शाळा, महाविद्यालय, गाव, वाडी, वस्ती जाऊन ई केवायसी केली जात आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणी कुठेही जाऊ शकता, तुम्हाला करून मिळेल. या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील खाजगी आणि शासकीय मिळून बारा रुग्णालयात उपचाराची सुविधा उपलब्ध आहे. म्हणजे ही न्यूज आहे नंदुरबारची, बरोबर. नंदुरबार जिल्ह्यामध्ये बारा रुग्णालय त्यांनी डिफाईन करून दिलेले आहे. त्यानंतर तर महाराष्ट्रभर किती आहे, तेवीसशे रुग्णालय, म्हणजे तेवीसशे हॉस्पिटल महाराष्ट्रामध्ये त्यांनी काय केले आहे, आयोजित केलेले आहे. तिथे ही ही जी स्कीम आहे आयुष्मान भारत ती चालेल.
माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. प्रत्येक लाभार्थ्यांनी ही मोहीम गंभीरतेने घेऊन आपले आयुष्यमान कार्ड त्वरित काढून घ्यावे, जेणेकरून कोणीही आरोग्य सेवांपासून वंचित राहणार नाही असे आवाहन केलेले आहे. म्हणजेच काय, जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये आयुष्यमान भारत स्कीमचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला ई केवायसी करणं गरजेचं आहे. ई केवायसी जर केली नाही तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणून महाराष्ट्रातील तमाम बांधवांना तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर तुम्हाला प्रोसेस नाही समजली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला ते त्याचं कसं करायचं नंबर देतो तुम्हाला, योग्य पद्धतीने म्हणजे फ्रीमध्ये ते कसं का डाउनलोड करायचं हे सांगतो मी, डोंट वरी. सर्व कार्ड आहेत, सर्व कार्ड आहेत पात्र, म्हणजे तुमच्याकडे पांढरे कार्ड असेल, केशरी कार्ड असेल, पिवळं कार्ड असेल, बरोबर, प्रत्येक कार्डवर तुम्हाला हे मिळणार आहे. फक्त तुम्हाला ई केवायसी करणं गरजेचं आहे. इथे मिळेल मोफत सुविधा लाभार्थ्यांना आयुष्यमान कार्ड, म्हणजे ग्रामपंचायत स्तरावर सुद्धा मिळेल तुम्हाला. त्यानंतर सेवा केंद्र आहे, सी एस सी आहे, केंद्र आहे, अशा आशा सेविका आहे, आरोग्य कर्मचारी आहे, यांच्याकडे सुद्धा तुम्हाला मोफत काढून मिळेल. काही घाबरायचं काम नाही. त्याच्यापेक्षा कशाला कोणाकडे जायचं, आपण काय करायचं, डायरेक्टली मोबाईलवरून काउंट काढू शकतो. कसं काढायचं, लाभार्थ्यांची जी आहे एक आयुष्यमान भारत ॲप आहे, ते डाउनलोड करायचं आणि पुढे बघायचं. मी त्याची सविस्तर माहिती तुम्हाला पुढे देणार आहे. इथे हेच सांगितलं आहे की लाखो लाभार्थ्यांची ई केवायसी रखडलेली आहे, तर प्रत्येकाने ई केवायसी करा, जेणेकरून तुम्हाला आयुष्यमान भारत स्कीमचा फायदा मिळेल, बरोबर, पाच लाखापर्यंत. बघा काहीच नाही केलंय, मी डायरेक्ट प्ले स्टोअरला गेलो. कुठे गेलो, प्ले स्टोअरला गेलो. प्ले स्टोअरला गेल्यानंतर मी तिथे काय टाईप केलं, आयुष्यमान ॲप. बघा इथे तुमच्या स्क्रीनवरच दाखवतोय मी. बघा इथे आयुष्यमान ॲप टाकलं, आयुष्यमान इथे स्पेलिंग पण चुकीचं टाकलं बघा, आयुष्य यंत्र टाकलाय नाही, बरोबर. बघा इथे आला आयुष्यमान ॲप. माझ्या मोबाईलमध्ये ऑलरेडी डाउनलोड होतं म्हणून मला इथे काय अपडेटचं ऑप्शन आहे, नाहीतर तुम्हाला कशाचं ऑप्शन येईल, इन्स्टॉलचं. इन्स्टॉल केलं, इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला काय येईल, पहिलं ऑप्शन अशा पद्धतीची स्क्रीन तुमच्या समोर येईल. बघा अशा पद्धतीची N H A data privacy privacy policy. बघा खाली ॲक्सेप्ट आहे, ॲक्सेप्टला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं तुमच्या समोर एक फ्रंट पेज ओपन होईल. इथे तुम्हाला जी लँग्वेज निवडायची आहे, मराठी पाहिजे, हिंदी पाहिजे, इंग्लिश पाहिजे, जे पाहिजे तुम्ही निवडा. मराठीमध्ये केलं तरी चालेल, हिंदीमध्ये केलं तरी चालेल, इंग्लिशमध्ये केलं तरी चालेल. त्याच्यानंतर लॉग इन आहे, लॉग इनवर टिक करायचं. लॉग इनवर टिक केल्यानंतर अशा पद्धतीचा फॉर्म तुमच्या समोर उपलब्ध होतो, बरोबर. तिथे हा जो कॅप्चा दिलेला आहे, तुमच्या वेळेस तिथे लॉग इन कराल तिथे वेगळा असेल, तो कॅप्चा टाकला, तुमचा मोबाईल नंबर टाकला. मग काय करायचं, इथे बघा व्हेरीफाय, मोबाईल नंबर टाकल्यानंतर तिथे व्हेरीफाय येतं, व्हेरीफायवर टिक करायचं. टिक केल्यानंतर तुम्हाला काय येतं, ओ टी पी.
बरोबर. ऑथेंटिकेशन मोडमध्ये ओ टी पी जातं, बरोबर. आणि जो ओ टी पी साठी एक नवीन बॉक्स ओपन होतो असा, तिथे तुम्हाला तो तुमचा ओ टी पी टाकायचा आहे. मग लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचं पेज तुमच्यासमोर ओपन होतं. तिथे तुम्हाला पी एम जय सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं स्टेट म्हणजेच महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. सब सब्जेक्ट स्कीम म्हणजे तुमची जी स्कीम आहे कोणती आहे, पी एम जय, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. त्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट, माझा डिस्ट्रिक्ट यवतमाळ मी टिक केला आणि सर्च बाय. इथे तीन ऑप्शन तुम्हाला येईल. एक येईल family I D, family I D, दुसरं येईल आधार कार्ड आणि तिसरं येईल पी एम जय I D, बरोबर. आधार कार्ड सिलेक्ट करायचं, कारण की आता आपल्याला माहीत राहत ना पी एम जय आपला I D काय आहे, या योजनेचा I D काय आहे, तर माहीत नाही. तर म्हणून काय करा, आधार कार्ड सिलेक्ट केलं. आधार कार्ड सिलेक्ट केल्यानंतर बघा, केला आधार कार्ड इथे सिलेक्ट, मग तिथे तुम्हाला Aadhaar card next slide open होईल, तिथे तुम्हाला आधार कार्ड टाकायचं आहे आणि इथे दिलेला पिन टाकायचा आहे, तो कॅप्चा आपण ज्याला म्हणतो ते टाकलं. आणि खाली बघा click here to enrol, click here to enrol, याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं तुमच्यासमोर ओपन होतं. मग काय करायचं आहे, पेज ओपन झालं, इथे तुम्हाला तुमचं आधार कार्ड, इथे फॅमिली I D माहिती नाही आपल्याला सध्या, आपल्याकडे नाही आहे, आणि कॅप्चा टाकल्यानंतर इथे डायरेक्टली ऑटोमॅटिक अशा पद्धतीचं एक फॉर्म ओपन होतो. तिथे तुमचा आधार नंबर सुद्धा असतो, तुम्हाला तिथे फॅमिली I D सुद्धा बघायला मिळते, तुमचं स्टेट, ज्या स्टेटमधून तुम्ही एनरोलमेंट केला ते सुद्धा स्टेट, आणि खाली बघा इथे दिसतंय family found, one family found, म्हणजे तुमची फॅमिली त्या ठिकाणी ऍड आहे. समजा तुमच्या फॅमिलीमध्ये सात आठ लोक आहे, तर प्रत्येकाची इन्फॉर्मेशन या सिरियल नंबरमध्ये एक दोन तीन चार, नेममध्ये त्यांचं नाव, सोर्सेस, बरोबर, इन्कम सोर्सेस काय, त्यानंतर तुमचं रिलेशन काय त्यांच्याबरोबर, बरोबर, बाबांचं नाव काय, आईचं नाव काय, ते पद्धत, मग relation, mobile number, enrolment status, card status, action. समजा इथे जर तुमची ई केवायसी कंप्लीट नसेल तर या ऍक्शनवर असा एक बाण दिसेल, त्याच्यावर टिक करायचा आहे. केलं, टिक केल्यानंतर अशा पद्धतीचं पोर्टल, अशा पद्धतीचं पेज तुमच्या समोर येईल, ज्याच्यामध्ये तुमचं नाव, जिथं माझं नाव टाकलंय, माझं नाव ऑलरेडी आलंय किरण मारोतराव वानखडे. त्यांनी विचारलंय बाबा, बाबांचं नाव टाकलं मी फादर, फादरचं नाव टाकलं मारोतराव, माझं रिलेशन आहे बाबांसोबत सन, मेल जेंडर ऑटोमॅटिक असेल, तुम्हाला काहीच करायचं गरज नाही. मग तुम्हाला इथे बघा आधार ओ टी पी, तुम्ही फिंगरप्रिंट पण करू शकता, आयरिस स्कॅन पण करू शकता, फेस ऑथेंटिकेशन सुद्धा करू शकता, तुमची जे इच्छा असेल तुम्ही ते करू शकता. फिंगरप्रिंट उपलब्ध नाही आहे, आयरिस स्कॅन तुमच्याकडे उपलब्ध नाही आहे, फेस ऑथेंटिकेशन आहे आणि आधार ओ टी पी आहे. कशाला आधार नंबर आपल्या जवळच राहते, तर काय करायचं, आधार ओ टी पीला सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्यानंतर बघा इथे व्हेरीफायचं ऑप्शन आहे, या व्हेरीफायवर टिक करायचं. आधार नंबर टाकायची गरज नाही, ऑटोमॅटिक येतो. टाकलं, त्याच्यानंतर इथे दोन असे ओ टी पी तुम्हाला टाकायचे आहेत. एक येतो आधार ओ टी पी, बरोबर. आणि दुसरा येतो beneficiary O T P. Beneficiary O T P beneficiary O T P आला का तो इथे टाकायचा आणि आधार ओ टी पी आला का तो या ठिकाणी टाकायचा. टाकल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली तिथे कार्ड उपलब्ध होतं. अशा पद्धतीचं कार्ड तुम्हाला दिसतं. मग ते पी डी एफ फॉर्मॅटमध्ये आहे, त्याला तुम्ही डाउनलोड करा. काय करायचं तुम्ही करा, इन्स्टंटली डाउनलोड होतं, बरोबर. म्हणजे काय, तुमची ई केवायसी कंप्लीट झाली. अशा पद्धतीने तुम्ही सर्वांनी ई कार्ड, ज्याला आपण आयुष्मान कार्ड म्हणतो, हे डायरेक्टली डाउनलोड करू शकता, ज्याला कधी मध्ये आभा कार्ड म्हणून सुद्धा ओळखलं जातं, आणि पाच लाखापर्यंत मुक्त उपचार घेऊ शकता. I hope तुम्हाला एक छोटीसा छोटासा व्हिडिओ आहे आवडला असेल. कशा पद्धतीने आयुष्मान कार्ड डाउनलोड करायचं, कशा पद्धतीने ई केवायसी करायचं हे समजलं असेल तर नक्की तुम्ही लाईक व्हिडिओला लाईक कराल, शेअर कराल आणि सबस्क्राईब कराल आणि सोबतच महाराष्ट्रातील तमाम बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आरोग्याचा जो विमा आहे कुणीच वंचित राहणार नाही. ठीक आहे, चला मग बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओ.